झेंडे साहेब एक नंबर राहते तालुक्यात.
इकडे काही जण बसलेले. हा बोला ना सर, बोला.
प्रतीचं उत्तर ह्यांनी जे दिलं तेच माझं पाठिंब्याचं उत्तर.
हा हा, म्हणजे कोण तालुक्याचा आमदार कोण होत?
झेंडे.
त्यासाठी विजयबापू शिवतारेच पाहिजे.
कलेक्टर असल्या कारणाने आमदार, खासदार यांच्याशी त्यांचा संपर्क आहे, प्रशासकाची माहिती आहे त्यांना, कुणापासून कामाच्या कामं आणता येतील, करता येतील, काय प्रोसिजरने कामं केली पाहिजेत, ह्याचा सगळ्याचा अनुभव त्यांच्याकडे, प्रशासकीय अनुभव असल्यामुळं तो माणूस आत्ता आमदारकीच्या एक नंबर रेसला आहे.
विजय शिवतारेंना 10 वर्षाचा, संजय जगतापांचा 5 वर्षाचा अनुभव आहे. यांचा कार्यकाल एकूण कसा होता?
संजय जगताप.
नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चांबळी या गावामध्ये आहोत आणि चांबळी या गावामध्ये 202 पुरंदर हवेली या मतदारसंघामधल्या लोकांच्या प्रतिक्रिया, मतदारांच्या प्रतिक्रिया, कोण होईल पुरंदरचा आमदार हे आपण जाणून घेणार आहोत. त्याच अनुषंगानं चांबळी या गावात आपण सुरुवात करतोय. चला तर मग आमच्या सोबत राहा. गाव कोणतं?
चांबळी.
चांबळी. काय पुरंदरचा आमदार कोण होईल असं वाटतं?
शिवतारे बाप्पू.
लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
हा हा.
येतात ना? किती येतात?
7,000 रुपये आले आतापर्यंत.
7,000 आले.
हा.
मग यंदाचं मत कोणाला?
आता जी काम करेल त्यांनाच आहे.
काम करेल त्यांना.
<laughs> हा, बरोबर का?
आपण अशाच प्रतिक्रिया घेऊयात. आपल्यासोबत अजूनही काही मंडळी आहेत. आपण इथं शॉप आहे तिथं बघूयात. तालुक्यात अजून कोण चांगलं काम करू शकतं?
तालुक्यात आता सध्या म्हणजे सदाअण्णाच आता सध्या जर हे झालं तर सदाअण्णाचा आमच्या माहितीप्रमाणे आहे.
म्हणजे कोण कोण, नाव काय?
सदाअण्णा जे आपलं हे संभाजी अण्णा झेंडे, तो जरा कसा हुशार, म्हणजे कसं रिटायर कलेक्टर आहे तो, त्याच्यामुळं जरा चांगलं काम आणि हुशार आहे माणूस तो.
ते चांगलं काम करू शकतात. यंदाचा उमेदवार, यंदाचा आमदार कोण होईल?
मग असं वाटतं मग ते संभाजी अण्णा संभाजी.
संभाजी झेंडे होईल. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार तालुक्यात?
संभाजी अण्णाच होईल. संभाजी.
संभाजी झेंडे. इकडे बघा, इकडे कॅमेरा आहे. कोण? संभाजी झेंडे.
हां.
संभाजी झेंडे होईल. दुसरे दोन उमेदवार आहेत, शिवतारे आणि जगताप.
हां. संजय अण्णा जगताप, बरोबर.
बरोबर बरोबर. मग कोण होईल आमदार?
आमदार हेच होईल, संभाजी.
संभाजी झेंडे. आपण सध्या चांबळी गावात आहोत. बाबा, काय गाव काय तुमचं?
आमचं गाव तिकडे लय लांब, बीड जिल्ह्यात आम्ही.
कोणचं? इथलं नाही होय तुम्ही? बरं बरं बरं. काय तुमचं नाव काय?
बबन शेंडकर, चांबळी.
बरं बरं. गावाचं नाव हेच का? बरं बरं. सध्या इलेक्शन चालू आहे, विधानसभेचं इलेक्शन आहे, आता 20 तारखेला इलेक्शन आहे. मतदान कुणाला करायचं?
बघू आता इंटर टायमिंगला.
टायमिंगला बघू.
हा.
कोण तालुक्याचा चांगला विकास करेल असं वाटतं?
सगळीच करणारे विकास करणारे, सगळे विकास करते त्याला काय.
तीन उमेदवार आहेत सध्या, संभाजी झेंडे, विजय शिवतारे आणि संजय जगताप.
आहे ना.
त्यातलं चांगलं कोण आहे?
सगळी चांगलीच आहे, आता कुणाला वाईट म्हणायचं. <laughs> हा, सगळी चांगली.
चांगली कामं करतात सगळे. दादा, काय सांगाल?
बरं आहे.
काय उमेदवार तीन आहेत सध्या रिंगणामध्ये, अपक्षही भरपूर आहेत, पण ह्या तिघांपैकी सगळ्यात चांगलं काम कोण करत?
कामाची गॅरंटी तशी कुणाचीच नाही.
हा.
कामाची गॅरंटी कुणाची?
तर इथून माग कोणी कोणी चांगली कामं केली का?
फक्त दाखवायची केले, दाखवायची कामं केले, कामं झालेलीच नाही.
हा. हम्म.
उजनीचं पाणी येणार ते नाही आलं, भले कोणी तिन्ही उमेदवार कोणीच नाही, पाणी आलं उजनीचं नाही आलं, विमानतळ झालं नाही, तिन्ही पक्षात असो, वर केंद्रात सत्ता गेली तरी विमानतळ झालं नाही, पडले तरी झाले नाही, आणि त्या पक्षातून परत आली तर होईल याची गॅरंटी नाही.
हम्म. हम्म. हा. हम्म. मग तिसरे उमेदवार आहेत एक संभाजी झेंडे नावाचे, मग ते काम करतील असं वाटतं?
तशी कसं गॅरंटी सांगता येते?
हम्म.
आता दोन्ही पक्षाचे आहेत, महायुतीचे दोन्ही आहेत, झेंडे पण आहेत, शिवतारे पण आहेत.
हा. हम्म.
मग आता दोन्ही पैकी जर पडेल नाही पडेल त्याच्यावी, आणि ते सर्व उमेदवार आलं तर मग झेंडेमध्ये तरी गॅरंटी कशी देऊ शकतो?
हम्म. हा. मग यांना मतदान कोणाला करायचं?
मतदान ज्या वेळेस अजून 10 दिवस जायचे, 9-10 दिवस,
हा.
जो खरा रेसमध्ये राहील तेच उमेदवार.
आपण सध्या चांबळी गावात आहोत. चांबळी गावातले काही मंडळी आपल्या सोबत आहेत. आता सध्या इलेक्शन लागले, बँकेत इलेक्शन लागले सध्या, विधानसभेचं वार आहे, तीन उमेदवार रिंगणात आहेत. कोण तालुक्याचा आमदार होईल असं वाटतं?
महाविकास आघाडीचा
महाविकास आघाडीचा. म्हणजे नाव काय?
संजय जगताप.
संजय जगताप सरांच्या माध्यमातून तालुक्यात काय काय कामं झाली आहेत, गावात काय?
काम गावातले रस्ते झाले, पाणी पुरवठ्याच्या विहिरीचं काम झालेलं आहे, बाकी सर्व कामं संजय जगतापने केलेले आहे.
दुसरे दोन उमेदवार अजून आहेत, विजय शिवतारे आणि संभाजीराव झेंडे.
विजय शिवतारेचं काहीच नाही, विजय शिवतारे पार 3 नंबरला जाईल. टप संभाजी झेंडे आणि संजय जगताप यांच्यात होईल.
दादा, काय सांगाल, काय सध्या तालुक्यातलं काय वातावरण आहे, तुमचं मतदान कोणाला?
झेंडे साहेब एक नंबर राहतील तालुक्यात.
तालुक्यात एक नंबर. का बरं असं का वाटतं तुम्हाला?
नाही, चांगला माणूस आहे आणि हे बाकीचे उमेदवार आहेत ना, त्यांचा कार्यकाल अनुभवलेला आहे आणि ते नुसते पहिले जे आश्वासन आहेत ना 15 वर्षापूर्वी, 5 वर्ष, तेच परत तेच तेच रिपीट करतायत. त्यांच्या काहीच ते झालेलं नाही. ते पूर्ण करायला झेंडे साहेब सक्षम असतील आणि ते करतील. त्यांना अनुभव आहे प्रशासनाचा. ते कलेक्टर होते, कशी कामं हे करायची, मंजूर करायची, कसं हे करायचे, काय त्या खाचा त्यांना माहीत आहे. त्यामुळे तेच एक नंबर राहतील आणि निवडून पण येतील आमदार.
झेंडे साहेबच होतील.
मागील 5 वर्षात संजय जगताप आमदार होते, त्याच्या पाठीमागे 10 वर्षात विजय शिवतारे आमदार होते. यांच्या कार्यकालात काय काय कामं झालीत किंवा काय मत आहे?
कामं झालेत नाही असं म्हणता येणार नाही, पण बरीच अशी कामं झालेली नाहीत. मोठे तालुक्या दृष्टीने मोठे असे प्रोजेक्ट झालेले नाहीत अजिबात. तर झेंडे साहेबांच्या माध्यमातून ते नक्कीच होतील.
तालुक्यात काय असे प्रोजेक्ट मोठे व्हावेसे असं तुम्हाला वाटतं?
कॉलेज वगैरे, पाणी वगैरे ते ते करतीलच झेंडे साहेब.
गुंजवणीचं पाणी किंवा असं काही?
झेंडे साहेब ते 100% करतील.
आपण अजूनही लोकांच्या प्रतिक्रिया जाणूया. इकडे काही जण बसलेले. हा बोला ना सर, बोला.
ह्याच प्रतीचं उत्तर ह्यांनी जे दिलं तेच माझं पाठिंब्याचं उत्तर.
हा हा, म्हणजे कोण तालुक्याचा आमदार कोण होतो?
झेंडे
बरं, का बरं असं का वाटतं?
आवडतो म्हणजे होणारच त्यांच्या वडिलापासून आम्ही त्यांच्या बरोबर आहे.
हा
नाही, त्यांचे वडील आहेत ना इथं संस्था, शिक्षण संस्थेवर ते होते. त्यांचं आपले काय संस्था उभारणीत मोलाचा वाटा आहे.
बरं, कोणत्या कोणत्या संस्था मध्ये?
हायस्कूल कृषी औद्योगिक विद्यालय चांबळी, बेस्ट पैकी.
बरं,
नाही, त्यांची संस्था नव्हती ती.
काम वगैरे त्यांनी
माझे आमदार ज्ञानेश्वर बापू खैरे आहे ना, त्यांची संस्था आहे कृषी औद्योगिक विद्यालय, त्या संस्थेवर ते संचालक होते त्यांचे वडील.
बरं, त्यांच्या माध्यमातून काही कामं
योगदान
पण चालू होते काम. संभाजींना
नाही, झेंडे साहेबांनी पण भरपूर कामं केले.
सदा अण्णा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेस. त्यावेळेस कामं झाली नाही, जुनी माणसं होती, जुनी जाणती माणसं होती ते.
आपण इकडेही काही मंडळी आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा बोलूयात. दादा, काय सांगाल, पुरंदर तालुक्याचा आमदार कोणाच्या रूपाने बघायचा?
विजय शिवतारे.
विजय शिवतारे. का असं का वाटतं तुम्हाला?
कामं केलेली आहेत.
काय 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 कामं केले चांबळी गावामध्ये किंवा तालुक्यात एकंदरीत काय?
एकंदरीत 10 वर्षाचा कामकाजाचा जर त्यांचा अनुभव बघितला काय, तर 10 वर्षामध्ये पुरंदर जेवढा विकास केला पुरंदरमध्ये त्यांनी काय, तेवढा आजपर्यंत कोणीच केला नाही. त्यासाठी विजयबापू शिवतारेच पाहिजे.
दादा, काय तुम्हाला काय वाटतं, कोण व्हावं तालुक्याचा आमदार?
झेंडे साहेब.
का बरं असं का वाटतं?
स्वतः कलेक्टर असल्या कारणाने आमदार खासदार यांच्याशी त्यांचा संपर्क आहे, प्रशासकाची माहिती आहे त्यांना, कुणापासून कामाच्या कामं आणता येतील, करता येतील, काय प्रोसिजरने कामं केली पाहिजेत, ह्याचा सगळ्याचा अनुभव त्यांच्याकडे, प्रशासकीय अनुभव असल्यामुळं तो माणूस आत्ता आमदारकीच्या एक नंबर रेसला आहे. सगळीकडून त्यांना भरपूर असा पाठिंबा आहे आणि तो झेंडे साहेबच आमदार होतील तालुक्याचे.
पण आताचे विद्यमान आमदार जे होते संजय जगताप आहेत, विजय शिवतारे आहेत. विजय शिवतारेंना 10 वर्षाचा, संजय जगतापांचा 5 वर्षाचा अनुभव आहे. यांचा कार्यकाल एकूण कसा होता?
मला सांगा ना, संजय जगताप सरांचा 5 वर्षाचा कार्यकाल आहे, नाही असं नाही, पण 5 वर्षामध्ये त्यांच्या 2.5 वर्ष तर कोरोनाच्या काळातच गेले. त्याच्यानंतर सत्तेत नसल्यामुळे त्यांनीच सांगतात आम्हाला की बाबा मला निधी मिळत नाही.
मग निधी मिळत नाही म्हणल्यावर आमदारांनी जो तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असतो तर त्यांनी ते निधी खेचून आणायचा असतो. समजा तिथून शासनाचा नाही, अहो दुसऱ्या संस्था आहेत, कितीतरी ठिकाणं आहेत ना आज आमदारासारख्यांना की बाबा इकडनं पैसे आपल्याला आले पाहिजेत, ते पैसे आलेत का आपल्याला? कुठंच नाही ना आले. पण त्या मोठ्या प्रमाणात भरघोस असा निधी आला आणि छोटे मोठे रस्ते अहो, गावचा सरपंच करतोय तो. हं? आज आता आमचं आदर्श संजय आबा कामटे आदर्श सरपंच होता, काही एक संबंध नसताना तो भाजपचा कार्यकर्ता आहे तरी सुद्धा वंदनाताई चव्हाणांच्याकडून त्यांनी 62 लाख रुपये आणले. ते स्वतः भाजपचे आहेत, पण ते राष्ट्रवादीचे खासदाराकडनं 62 लाख रुपये त्यांनी घेऊन आले. म्हणजे ह्याचा अनुभवच आहे ना त्यांना, पैसे आणायचे बी कशा पद्धतीने. तसं आमदारांनी कुठूनही पैसे आणून ते कामं करायचे असतात. मोठे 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 उद्योग आणले पाहिजेत, मोठे प्रकल्प आले पाहिजेत. त्यातला कोणता असा आहे प्रकल्प तालुक्यात एक प्रकल्प दाखवा बरं की हे मोठा प्रकल्प आहे, तिथं 1000-2000 कर्मचारी कामाला लागलेत, असं एक तरी प्रकल्प आहे का? कुठंच नाही. त्यामुळं नाही, झेंडे साहेबच एक नंबर.
तर तुम्ही अनुभवाचं सांगताय, पण संभाजी झेंडे यांना राजकीय क्षेत्रातला काही अनुभव नाही.
अहो ते स्वतः कलेक्टर होते, सगळे काही राजकीय माणसं त्यांच्यापाशी बसायला उठायला होते. त्यांना राजकीय म्हणजे त्याचा सगळे त्या अभ्यास आहेच ना त्यांना. तुम्ही स्वतः खासदार जर असेल, ते साहेबांच्या पाशी येऊन बोलत असतील, भेटत असतील, तर त्यांचे आचार विचार त्यांनी घेतलेलेच आहेत ना. आज कोणतंही पद नसताना त्यांनी कितीतरी कोटीची कामं आज तालुक्यामध्ये घेतल्यात. स्वतः एका छोट्या मोठ्या संस्थेकडून चारा छावण्या एकर, कुठं कुणाला हात तुटलेत, हात मोडलेत, त्यांना हात दिले, म्हणजे भरपूर कामं केलेली आहेत. महिलांसाठी देवदर्शनाच्या ट्रिपा नेलेल्या आहेत. छोटे मोठे कामं त्यांनी पद नसताना केलेली आहेत, कोट्यवधी रुपयाची कामं केलेली आहेत. त्यामुळे झेंडे साहेबच एक नंबरला आहेत सध्या.
जे आहे ते लोकांच्या प्रतिक्रिया जाणवतात. दादा, काय सांगाल, यंदाचा पुरंदर तालुक्याचा आमदार कोण?
विजय बापू शिवतारे.
का असं का वाटतं तुम्हाला?
मोठ्या लेवलचे काम त्यांची चांगले आहेत. विमानतळ झालं, गुंजवणीचं पाणी, हे तेच करू शकतात, बाकी दुसऱ्यांची हे नाही. हे बाकीची नुसती बोलू शकतात, ह्यांचं वरती काही सरकार नाही आणि येणार पण नाही. त्याच्यामुळं मोदी सरकारच्या ह्याच्यात बाप्पू मंत्री होणार परत आणि परत पुरंदरचा मंत्री होणार आणि कामं चांगली होतील.
युतीचे उमेदवार म्हणजे जे सध्या सत्तेत आहे, तर या अशा युतीचे उमेदवार संभाजी झेंडे सुद्धा आहेत, त्यांच्याबद्दल काय?
चांगले आहेत, पण ह्या वेळेस नाही, पुढल्या वेळेस विचार होते होईल त्याचा.
संजय जगतापांच्या माध्यमातून मागील 5 वर्षात गावात किंवा तालुक्यात काही ठोस कामं झाली आहेत काय तुमच्या नजरेत?
आता ते संजय जगतापचं कामं म्हणजे गल्लीबोळातली कामं केले, आमदारकी लेवलची कामं काय असतात, ती आमदारकीच्या लेवलची कामं नाहीत. गल्लीतले बोळेतले रस्ते करायचं तेवढं एक करायचं आणि 10 गावात तीच दाखवायचं, ते नाही जमत. नॅशनल लेवलचं काम काहीतरी दाखवा, काहीतरी मोठं काम दाखवा तालुक्याला, तेव्हा तुम्हाला लोक परत निवडून देतील.
आपण सध्या चांबळीमध्ये आहोत. चांबळीमधल्या अशा लोकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार. अजून आपण गावामध्ये जाणार आहोत. आपण चांबळी गावामध्ये आहोत. काही मंडळी आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूयात. दादा, काय नाव काय तुमचं?
मी साहेबराव फडतरे.
बरं, तालुक्यात सध्या इलेक्शनचं वार आहे, महाराष्ट्रात इलेक्शन चालू आहे. पुरंदरचा आमदार कोण होईल असं वाटतं?
संजय जगताप.
बरं, असं का वाटतं?
का विकासाची का जोराव विकास विकास केलाय.
विकासाच्या. बरं, काय काय सध्या विकास संजय जगतापांच्या माध्यमातून काय काय कामं झाली?
अहो, अनेक गावांचे जोड रस्ते अनेक वर्षे रखडलेले होते, सगळे जोड रस्ते केले त्यांनी. 5-5, 10-10 कोटीचे जोड रस्ते, समजा चांबळी कुडीत रोड असेल, बोपगाव गराडे रोड असेल, भिवरी गराडे रोड असतील, ही अनेक वर्षे प्रकल्प रखडलेले होते. आणि ह्या रोड वाचून या दोन्ही जीवनवाहिनी, तिन्ही रोडचे जीवनवाहिनी होत्या, प्रत्येक गावाला जोडणारे रस्ते, ते रोडच बंद होते, त्याच्यामुळे लोकांना येण्या जाण्याची अडचण खूप होत होती. गावात प्रत्येक चौकात बघा ना जाऊन तुम्ही, प्रत्येक चौक सुशोभीकरण केलेले आहेत आमदार साहेबांनी, त्यालाच विकास म्हणतात.
दुसरे अजून एक विजय शिवतारे आणि संभाजी झेंडे असे दोन उमेदवार आहेत, म्हणजे तालुक्यात तिरंगी लढत स्पष्ट आहे. या दोन उमेदवारांच्या बद्दल काय?
त्या दोन उमेदवारांचा काय विषय, विकासच केला नाही तर त्यांचा काय विषय घ्यायचा? बघितले आम्ही मागे 10 वर्ष जनतेने शिवतारे बापूंना दिले 10 वर्षे, 10 वर्षात त्यांचा काही विकास नाही म्हणून जनतेने विचार केला मागच्या 5 वर्षात, परत या 5 वर्षात आमदार साहेबांनी चांगला लोकांच्या हिताचा निर्णय घेऊन अनेक विकासाची कामं केली.
आणि संभाजी झेंडे?
नाही, ते नवखे उमेदवार आहेत, ते महाविकास आघाडीतच होते पूर्वी. काय आता त्यांचा आसन वैयक्तिक, त्याच्याशी काय आम्हाला घेणं देणं नाही, आम्ही सामान्य मतदार आहोत, पण आमचा कल तर संजय जगताप आहे.
आपण चांबळी गावात आहोत. दादा या, काय नाव काय तुमचं?
मी गावाला.
गावाला नाही. आपण चांबळी गावात फिरतोय सध्या, चांबळी गावातल्या मतदारांशी बोलतोय. पुरंदरचं इलेक्शन लागले, कोण होईल तालुक्याचा आमदार?
तीन उमेदवार सध्या उभे आहेत.
तीन उमेदवार उभे आहेत.
तिन्हीचं वातावरण योग्य आहे, परंतु आता इलेक्शनचा पिरियड जवळच चाललाय. उरलेल्या 8-10 दिवसात जी काय हालचाल होईल ती योग्य ठरेल, किंवा वेगवेगळ्या मंत्र्यांची जी सभा असते त्या सभेवरती डिपेंड आहे. सध्या वातावरण तिन्हींचं सेम चाललंय.
तिन्हींचं सारखं आहे. पण कोण तालुक्याचा आमदार, कोण विकास कोण करू शकतो असं वाटतं?
विकासाचा दृष्टिकोनात ज्याची सत्ता असेल तो विकास करेल, बाकीचे कमी पडतात. तरी सुद्धा तिन्ही दिग्गज आहेत, कामाचे आहेत आणि पूर्ण तयारीचे आहेत.
पण असं एक नाव की त्याच्यामुळं
नाव नाही सांगता येणार.
नाव नाही सांगता येणार. पण तुमचं मत कोणाला?
मत एकामेकात सांगायचं नसतं कधी. मी आतापर्यंत प्रिसाइडिंग म्हणून काम केलेलं आहे. मी आता रिटायर झालो, त्याच्यामुळं त्या विषयावर मी सध्या बोलू शकत नाही.
तालुक्यात असे कोणते विकासाचे प्रश्न आहेत की नाही का समोर जाऊन तालुक्याचा आमदार म्हणून त्यांनी ते सोडवले पाहिजे?
वैयक्तिक काय कोणाचं नाव घेता येणार
नाही नाही, पण विकासाचे जे मुद्दे आहेत, विमानतळ असेल, अशा कुठल्या अडचणी आहेत तालुक्याच्या की त्या सुटल्या पाहिजेत असं वाटतं?
नवीन आधुनिक पद्धतीने किंवा नवीन टेक्नॉलॉजीचा विचार करता विमानतळ झालं पाहिजे. पण ज्याची जमीन जाती, जो बेघर होतो, जे भूमिहीन होतो, त्या लोकांचा पण विचार काहीतरी करावाच लागेल. असे आता रिंग रोड जो चाललेला आहे, ज्याची रिंग रोडमध्ये जमीन जाते तो तळतळाट किंवा त्याला वाटतं नाही जायला पाहिजे, पण ज्याची जाती त्याला त्याचा मोबदला त्या पटीत मिळाला तर तो द्यायला तयार आहे, परंतु तसं होत नाही. आणि रिंग रोडचा प्रत्यक्षात उपयोग आमच्या शेतकऱ्यांना नाही, त्याच्यावरती जाणाऱ्या गाड्या त्यांना उपयोग आहे त्याचा. रिंग रोडचा प्रत्यक्षात काहीच उपयोग नाही आम्हाला. त्याच्यामुळं
त्याच्या मोबदले काय वितरित झाले?
मोबदले काही ठिकाणी काही तालुक्यात वितरित झालेत. आमचं गाव असं आहे की आम्हाला अजून नोटीस नाही, आमची प्रत्यक्षात मोजणी नाही झालेली. बाकीच्या गावांची चर्चा पेपरला किंवा व्हॉट्सअपद्वारे समजतं की मोजणी झाली, कोणाच्या अकाउंटला पडले, ते पण प्रत्यक्ष सांगता यायचं नाही, परंतु ऐकलेल्या बातम्या अशा.
तर अशा लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. आपल्यासोबत दादा आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या तालुक्याची?
सध्या तालुक्यात बरं का, म्हणजे असं झालं की शेतकरी तर आतापर्यंत कामातूनच गेला. म्हणजे कुठल्या ह्याला का भाव नाही, काय नाही, कांदं फेंद सगळं बेकारी झाली आमची. परत पावसाने बेकारी केली आणि ह्याच्यात सुद्धा आम्हाला जर मदत मिळत नसेल तर मग आमची बेकारीच होणार ना शेतकऱ्यांची. तर आमचं कसं नेमकं आहे की शेतकऱ्यांच्या वतीने म्हणजे पवार साहेबांच्या मेजॉरिटीची जी माणसं असतात ह्यांच्याच मागे शेतकरी जातो. कारण कसं की ही गुंजवणीचं पाणी ही कुठं इथं उतरायचं, ती पाणी उतरले तिकडं वीर धरणात, इकडून जाऊन वीर धरणाकडे उतरले, त्याचा काय आम्हाला उपयोग आहे? तर ते पाण्याचा परत सर्वे व्हावं, ते इथं यावं, त्याच्याकरता आम्ही आता पवार साहेबाच्याच मागे जाणार, पवार साहेबाच्याच लोकांना आम्ही मत देणार असे.
तालुक्यात 3 उमेदवार आहेत, संभाजी झेंडे, संजय जगताप आणि विजय शिवतारे. यातलं सगळ्यात चांगलं कोण काम करू शकतं असं वाटतं?
आता बरं का, त्या उमेदवारापेक्षाही आम्हाला पवार साहेब, ज्या पवार साहेबाचे ह्यांनी जे उमेदवार असतील त्यांच्याकडे जर आम्ही गेलो तर आमची शेतकऱ्यांची कामं होत्यात. मग आता पवार साहेबांच्या हेतू तर मी जगताप आहेत, मग आता जगतापांनाच मत दिलं पाहिजे आम्हाला, तर आमची शेतकऱ्यांची कामं होणार. मग असं नेमकं म्हणजे कसं की अशी गणित असतात शेतकऱ्यांची.
पवार साहेबांचा काही निरोप आलाय का मतदान कोणाला करायचं काय?
निरोपचे आपले फोनवर फोन येतात की मतदान करा, अमकं करा, तमकं करा, येतात ना. पवार साहेबांचे येतात, सरांचे बी फोन येतात, येतात, आणि झेंडे साहेबांचे बी येतात. पण त्याच्यातून आपण आता विचार करूनच मतदान करायचं असं आहे ना.
झेंडे साहेब पण एक उमेदवार आहेत नाही का नवीन?
आहेत की.
त्यांचं कसं काम राहील?
आता त्यांचं काम राहील, पण आम्हाला नेमकं पवार साहेबांच्याच मेजॉरिटीचा उमेदवार पाहिजे ना शेतकऱ्यांना. आता पवार साहेबांचे गेले की गेलं तिकडं महाआघाडीकडं, मग ती महाआघाडी काय शेतकऱ्यांचं बघत नाही. ते त्यांचं काय आमचा कांदा आमच्याकडे नव्हता कांदा, पण आमच्या शेतकऱ्यांचा जे कांदा होता ना त्याचा फार चिखोल बनवला त्यांनी मागच्या 2 वर्षात, असं झालं. त्याच्यामुळं आम्हाला तर ते पवार साहेबांच्याच मागे गेलं पाहिजे ना. आम्ही पहिल्यापासून पवार साहेबांचे जे मेजॉरिटीचे जे असतील त्यांच्याच मागे आम्ही राहतो नेहमी.
त्यांच्याच पाठीमागे.
हा, शेतकरी.
अत्यंत जुने मतदार आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत. आजी, काय गावाचं नाव काय?
गावाचं नाव चांबळी.
चांबळी. बरोबर. इलेक्शन लागले, मतदान कोणाला?
मतदान सगळ्यांनाच करायचं.
सगळ्यांना करायचं, पण तरी एखादं नाव.
एखादं नाव कशाला सांगायचं?
चांबळी गावातील लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेत होतो. अनेक संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहेत. संजय जगताप, विजय शिवतारे, संभाजी झेंडे आणि इतर अपक्ष उमेदवारांच्या बाजूने ज्या आहेत त्या अनेक प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. अशाच वेगवेगळ्या गावामध्ये, पुरंदर तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमध्ये आपण पोहोचणार आहोत. तोपर्यंत आमचा MH माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.